मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी गंगाखेड रस्त्यावर माळसोन्ना फाटा येथे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या दोन महिलाचा अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना गुरुवार 7 ऑगस्ट रोजी पहाटे 5:30 वाजता घडली. या प्रकरणी अज्ञात वाहना चालकावर दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उत्तमराव कच्छवे हे गुरुवारी सकाळी आपल्या पत्नीसोबत मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. त्यांच्यासोबत गावातील आणखी एक महिलाही होती. माळसोन्ना फाटा येथे पोहोचल्यावर उत्तमराव कछवे हे थोडे पुढे गेले तर दोन्ही महिला पाठीमागं होत्या. याच दरम्यान भरधाव वेगातील चारचाकी वाहनाने महिलांना पाठीमागून जोराची धडक दिली आणि वाहनचालक वेगाने निघून गेला. अपघाताचा आवाज ऐकून उत्तमराव कछवे यांनी पाठीमागे येऊन पाहतात तर त्यांना पत्नी पुष्पाबाई कछवे रोडच्या खाली पडलेल्या आढळल्या तर अंजनाबाई शिसोदे या रोडवर पडल्या होत्या. दोघींचा ही जागीच मृत्यू झाला. यावेळी बाळासाहेब कछवे, रामकिशन कछवे, मारोतराव कछवे यांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाय, पोलीस उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी, पोलीस अंमलदार तानाजी सिसोदे, विठ्ठल कुकडे, सोनू मोरेसह इतरांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. या अपघातात पुष्पाबाई उत्तमराव कछवे वय 69 वर्ष, अंजनाबाई सुरेश शिसोदे वय 55 वर्ष या दोन महिलांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa Bar and Restaurant, Selu Road, Walur, proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.